baramati मध्ये दोन्ही पवारांविरोधात शिंदेच्या शिवसेनेचे vijay shivtare हे मैदानामध्ये उतरणार आहेत. sharad pawar आणि अजित पवारांना विजय शिवतारेंचं खुलं आव्हान आहे. baramati मध्ये दोन्ही पवारांना पाडून इतिहास घडवणार असं शिवतारेंनी म्हटलेलं आहे. baramati मध्ये दोन पवार विरुद्ध vijay shivtare लढत होण्याची शक्यता आहे.
सहा लाख शहाऐंशी हजार मतदान पवारांचं आहे आणि पाच लाख ऐंशी हजार मतदान पवार विरोधकांचं आहे. तुमचं आमचं सगळ्यांचं. सहाशे ऐंशी मध्ये दोन भाग होतील आणि पाच ऐंशी मध्ये एकटा vijay shivtare असेल, घाबरू नका. ही लढाई आता आरपारची लढायची असा मी निर्णय घेतलाय आणि तुमचे आशीर्वाद असतील. हे एवढ्या सगळ्या महिला मंडळी, काय मला मतदान माझं कोण आहे तर महिला मंडळी, तरुण सगळेच आहे. त्यामुळे आपल्याला कोणाची गुलामी नको आहे. आता दोन पवार वर्सेस पुरंदर विजय बापू शिवतारे, भोर, इंदापूर सगळे सगळे उभे होते. सगळ्यांनी ह्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड. आता सगळ्यांनी मिळून एकदाच ह्यांना पाडा, जाऊ द्या यांचा कार्यक्रम, इतिहास घडू द्या. या पुरंदरने इतिहास घडवले.
त्यामुळे baramati तल्या संघर्षामध्ये आता नव्या भिडूची एंट्री होताना बघायला मिळते.